नेवाशामध्ये ऐन दिवाळीच्या धामधुमीत शहरातील नागरिकांना भारनियमनाला सामोरं जावं लागलं. ऐन दिवाळी अंधारात काढावी लागल्यानं नागरिकांमध्ये संतापाचं वातावरण दिसून आलं. भारनियमनाचा फटका व्यावसायिकांनाही मोठ्या प्रमाणावर बसला. दिवाळीच्या खरेदीसाठी होणाऱ्या गर्दीवर याचा परिणाम दिसून आला. विविध संघटनांच्या वतीनं वीज वितरणला निवेदन सादरही केलं, मात्र महावितरणच्या अधिकाऱ्यांनी याकडे दुर्लक्ष केलंय. कोणत्याही क्षणी महावितरणवर आंदोलनाचा इशारा यावेळी नागरिकांनी दिलाय.
इथं याआधी पण सणासुदीच्या काळात भारनियमन होतच असतं. इथं छोट्या छोट्या गोष्टीहून मोठ्या घटना घडलेल्या आहे. आम्ही याआधी भरपूर आंदोलनं केलेली आहे. नेवासा पोलीस स्टेशन, तहसील कार्यालय यांनी सुद्धा अधिकृत असे पत्रव्यवहार करून पारेषणच्या अधिकाऱ्याला कळवले आहे. तरी पण अधिकारी मनमानी करून सणासुदीच्या काळात नेवासासारख्या शहराला अंधारात ठेवत आहे. यापुढे त्यांनी जर असंच केलं तर आम्ही याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन छेडू.
नेवासा शहर संवेदनशील असल्यानं संध्याकाळचं भारनियमन बंद करावं अशा आशयाचं पत्र पोलिसांच्या वतीनं महावितरणला देण्यात आलं. मात्र तरीही महावितरणनं या पत्राकडेही दुर्लक्ष केलंय. त्यातच वाढत्या चोऱ्या, गुन्हेगारी, घरफोड्या यामुळे नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. वीज पुरवठा खंडित होत असल्यानं रात्रीच्या वेळी बसस्थानकातील प्रवाशांनाही दहशत आणि घबराटीचा सामना करावा लागतोय. C24 ताससाठी प्रतिनिधी शंकर नाबदे, नेवासा.